प्रभूराज प्रतिष्ठानच्या वतीने व नागरिकांच्या वतीने Latur शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, जसं सावेवाडी असेल किंवा मेन रोड असेल किंवा ह्या बसस्टँडच्या मागला बाजू पोस्ट ऑफिसचा एरिया असेल, ह्या प्रत्येक ठिकाणी असे खड्डे पडलेले आहेत जेणेकरून नागरिकांना गाडी चालवण्यास त्रास होत आहे आणि कसरत करत आहे. याचा निषेध म्हणून महानगरपालिकेला आम्ही त्या खड्ड्यामध्ये बारसं करण्यात आले आहे, जेणेकरून बा-, बारसं सोहळा नामकरण मौत का कुवा असं नामकरण करून जुजू रे बाळा जुजू असं म्हणत आम्ही बा महानगरपालिकेचा निषेध करून ह्या रोडचं मौत का कुवा असं नामकरण करण्यात आलं आहे, जेणेकरून ह्या नागर महानगरपालिका जाग येईल आणि या Latur शहरामधले सगळ्या खड्ड्याचे बुजणी करून तेही परमनंट डांबरीकरण करून खड्डे बुजवावे अशी आमची मागणी आहे.
लातूरकर सारखे शोषिक अख्ख्या जगामध्ये लोक सापडणार नाहीत असं मला आता वाटायला लागलं आहे. कारण Laturमध्ये खड्ड्यांची संख्या इतकी वाढलेली आहे, रोज दहा बारा तरी अपघात होत आहे, कोणीतरी अपंग होत आहे, कोणाचा तरी जीव जातोय. महानगरपालिकेला अनेक वेळा निवेदन दिलं, पण तिथल्या अधिकाऱ्यांची कातडी गेंड्याची झालेली आहे, यात आता काही शंका उरलेली नाही. आज सर्व नागरिकांच्या वतीनं व प्रभूराज प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी खड्ड्यांचं नामकरण करण्यात आलेलं आहे. मौत का कुवा असं जुजू रे बाळा जुजू असं म्हणून सर्व नागरिकांच्या वतीनं व प्रभूराज प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी मौत का कुवा असं नामकरण करून या खड्ड्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे.
Latur महानगरपालिका खड्ड्याच्या बाबतीत दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे सर्व नागरिकांतर्फे व प्रभुराज प्रतिष्ठानच्या वतीने ह्या खड्ड्याचं नामकरण करण्यात येत आहे, जेणेकरून महानगरपालिकेला मौत का कुवा पाहिजे काही की असं वाटतंय, जेणेकरून ह्या खड्ड्यामुळे नागरिकांचं धोका देत आहे आणि.
आता तरी प्रशासनाचे डोळे उघडतील व Laturातील व परिसरातील खड्डे प्रशासन बुजवेल अशी आम्हाला आशा वाटते आहे.